नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात देवघरासमोर बसून, महादेवाच्या शिवलिंग समोर बसून 21 वेळेस हा मंत्र तुम्ही बोलायचा आहे. मित्रांनो, महाशिवरात्रीचा हा दिवस अत्यंत पवित्र, पावन आणि खूप मोठा वर्षाचा दिवस मानला जातो. महादेवांच्या भक्तांसाठी हा दिवस विशेष आणि प्रमुख आणि खूप मोठा असतो, कारण या दिवशी भरपूर लोकांचे उपवास असतात. महादेवाच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक, पूजा पाठ, स्तोत्र वाचन, होम हवन केले जातात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. आपण सगळेच लोक, सगळेच भक्त महादेवाला मानतो, महादेवाची पूजा करतो, कारण ते देवांचे देव Mahadev आहेत. मित्रांनो, म्हणून आपल्याला हा दिवस विसरायचा नाही. चुकूनही या दिवशी आपण महादेवाची सेवा करायला विसरायचं नाही, मंत्र जप करायला विसरायचं नाही. तुम्हाला उपवास जमत असेल तर करा, नाही जमत असेल तर नाही केला तरी चालतो, परंतु मंत्र जप, त्यांचे दर्शन, जलाभिषेक करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जर आपण एक बेलपत्र जरी महादेवाच्या शिवलिंगवर वाहिले आणि ओम नमः शिवाय बोललो तरी आपल्या सर्व विपदा, सर्व दुःख, सर्व दरिद्री, गरिबी दूर होते आणि Mahadev प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर मित्रांनो, तुम्ही या दिवशी या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. या दिवशी सकाळी संध्याकाळी तुम्ही देवघरासमोर, तुमच्या घरातल्या देवघरासमोर बसा, अगरबत्ती दिवा लावा आणि हात जोडून 21 वेळेस हा मंत्र बोला. हा मंत्र काही असा आहे: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. मित्रांनो, या मंत्राचा जप कमीत कमी 21 वेळेस तुम्हाला करायचा आहे आणि जास्तीत जास्त जर जमत असेल, बसून तुम्ही जप करू शकत असाल तर एक माळ केला तर अतिउत्तम. एक माळ म्हणजेच 108 वेळेस तो जप केला तर खूपच चांगले. तर नक्की मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी हा मंत्र जप तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बोलायला विसरू नका. हर हर महादेव.